नमस्कार, मी श्रद्धा, SHRADDHA'S easy recipe step तुमचं स्वागत करत आहे. श्रावण महिना सुरू झाल्यामुळं आता सारखेच उपवास येत आहेत, त्यामुळं मी खारेमुरे किंवा खारे शेंगदाणे हा पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. एका कढईमध्ये मीठ गरम करायला ठेवलंय. शेंगदाण्यांवर थोडंसं पाणी शिंपडून घेतलंय आणि थोडंसं मीठ देखील टाकलंय. तर मीठ गरम झालेलं आहे, यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊ आणि हे सतत हलवत राहायचंय. हे पहा, शेंगदाणे आपले छान असे तडतडायला लागलेत बघा. सगळे शेंगदाणे असे दोन भाग व्हायला लागलेत शेंगदाण्यांचे बघा. हे पहा, शेंगदाण्यांचा कलर बदलायला लागलाय. अजून थोडेसे लालसर झाल्यानंतर आपण हे शेंगदाणे काढून घेऊ. हे बघा, शेंगदाणे लालसर झालेत. आता आपण ह्या चाळणीच्या साहाय्याने असं शेंगदाणे काढून घेऊया. हे असे खारेमुरे आपले तयार झालेत. आता याला जे मीठ लागलेलं आहे ते आता आपण हे थोडंसं गार झाल्यानंतर एका कपड्यामध्ये ठेवून पुसून घ्यायचे. आता हे मीठ आणि पाणी लावलेले जे शेंगदाणे आहेत ते आता आपण मिठामध्ये टाकून घेऊ. हा दुसरा प्रकार आहे खारेमुऱ्याचा. दोन्हीही प्रकार छान लागतात, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही करा. हे गरम होऊन होऊन आपला मिठाचा रंग पण लालसर झालाय बघा. शेंगदाण्यांचा कसा आवाज येतोय. हे पहा, शेंगदाणे आपले लालसर झालेत. आता आपण हे काढून घेऊया. दोन्हीही प्रकारचे शेंगदाणे आपले तयार झालेत. हे पहिले मी दाखवले ते बघा किती छान याचं साल निघतंय, टरफलं निघतायत बघा. पाणी आणि मीठ न लावता डायरेक्ट आपण कढईमध्ये हे शेंगदाणे टाकले होते. हा एक प्रकार. दुसरा प्रकार म्हणजे पाणी थोडं शिंपडून आणि त्यामध्ये मीठ टाकून हे आपण शेंगदाणे भाजलेले आहेत. हे पहा किती छान शेंगदाणे भाजले जात आहेत. सहज असं टरफलं निघतंय बघा याचं, हे का.
आता हे आपण एका कपड्यामध्ये टाकून हे पुसून छान घेऊ, म्हणजे टरफल पण निघतील आणि जे मीठ जास्तीचं लागलेले ते पण निघून जाईल. हे पहा, आपले खारे मुरे किंवा खारे शेंगदाणे म्हणता येतील, हे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान खरपूस असे भाजलेले आहेत. तर या श्रावण महिन्यामध्ये सारखेच उपवास येत असतात, त्यामुळे हे खारे शेंगदाणे करायला काहीच हरकत नाही आणि एकदम 5 ते 10 मिनिटात तयार होणारे हे खारे शेंगदाणे तुम्ही नक्की करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.